ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगले नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून राजू इंगवले यांचा अर्ज दाखल. नगरपंचायतीसाठी शेवटच्या दिवशी एकाहत्तर अर्ज दाखल, माघारीनंतर होणार चित्र स्पष्ट. हातकणंगले नगरपंचायतीसाठी आज अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी एकाहत्तर उमेदवारी अर्ज दाखल झाले असून आज अखेर एकशे पन्नास उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केले आहेत, तर नगराध्यक्ष पदासाठी तेरा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. एकवीस नोव्हेंबर रोजी माघारीचा दिवस असून माघारीनंतर खरे चित्र समोर येणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून राजू इंगवले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार अशोकराव माने, माजी आमदार सुरेशराव हळवणकर, ज्येष्ठ नेते अरुण इंगवले, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, भाजपा शहराध्यक्ष अमर इंगवले आदी उपस्थित होते.
हातकणंगले नगरपंचायतीच्या सतरा जागांसाठी सार्वत्रिक निवडणूक होत आहे. सुरुवातीला महायुती व महाविकास आघाडी यांच्यात राजकीय संघर्ष होईल असं वाटत असताना महायुती व महाविकास आघाडीमधील सर्वच पक्षांनी एकला चलोची भूमिका घेतल्याने हातकणंगले नगरपंचायतीत राजकीय संघर्ष पाहायला मिळणार आहे. मात्र अर्ज माघारीनंतरच खरे चित्र समोर येणार आहे. दोन चार दिवसात काही राजकीय घडामोडींना वेग येणार असून माघारीसाठी अर्थपूर्ण घडामोडी घडण्याच्या शक्यता नाकारता येत नाहीत. सर्वच उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत स्वतःची राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.